नमस्ते, मी अनिता शिंदे. आज आपण बघणार आहोत रेडीमेड पॅच आपल्या ब्लाऊजला कसा लावायचा ते. तर त्यासाठी मी ब्लाऊजचं अस्तर आणि ब्लाऊज पीसचं पाठीमागच्या भागाचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यावर आपल्याला हा पॅच बसवायचा आहे. तर तुम्ही अगोदर पॅच हा व्यवस्थित हे जे बाहीचं आहे ते आपण कापून टाकणार आहोत आणि हा पॅच तयार करणार आहोत. आणि हा पॅच आपल्याला जो ब्लाऊजचा मेन पीस आहे त्यावर पाठीमागच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी हा ब्लाऊजचा मध्यभाग काढलाय आणि खडूने त्याची खूण करून घेतली. म्हणजे आपण ज्यावेळेस पॅच ठेवतो तर तो इकडं तिकडं सरकणार नाही. हा बरोबर आपल्याला मध्यावरच लावून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित ठेवूनच आपल्याला लावायचा आहे. तर त्या अगोदर तो पॅच अगोदर आपल्याला तयार करावा लागेल. आपण व्यवस्थित त्याच्या बाहेरचं हे कटिंग करतोय आणि अगरबत्तीच्या साहाय्याने आपण हे याचे धागे बंद करून घेणार आहोत. तर ते ह्या प्रकारे आपल्याला तयार करायचं आहे. आणि ज्यावेळी आपण अगरबत्तीचा उपयोग करतो तर ते अगदी व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करायचं आहे. म्हणजे आपला पॅच कुठे जळणार नाही याची काळजी घेऊनच आपल्याला हे अगरबत्ती व्यवस्थित फिरवायची आहे. हे अगदी सोपं आहे आणि हे पटकन होतं आणि याच्यामुळे धागेसुद्धा व्यवस्थित राहतात, कुठे निघत नाहीत. तर हा पॅच आपण ह्या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. हे बघा, हा पॅच रेडी झालेला आहे आणि हा पॅच आपल्याला आता जो ब्लाऊज पीस आहे त्यावर व्यवस्थित ठेवून लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढी उंची पाहिजे तेवढी उंची ठेवूनच आपल्याला हा पॅच लावायचा आहे. त्या अगोदर आपण अस्तर आणि हा जो ब्लाऊज पीस आहे त्याचं व्यवस्थित माप घेत आहोत. हे बघा, याचं व्यवस्थित माप घ्यायचं आहे आणि त्या उंचीलाच आपल्याला हे बघा, ह्याच उंचीला आपल्याला व्यवस्थित पॅच ठेवायचा आहे. अस्तरच्या उंचीचा आपण ब्लाऊज पीसला माप घेतले कारण ब्लाऊज पीस मी थोडा जास्त कापला होता. आता आपल्याला पॅचची उंची जेवढी पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण हा पॅच ठेवायचा आहे. जर उंची जास्त हवी असेल तर थोडा पॅच आपण खाली सरकवून ठेवायचा आहे आणि जर उंची आपल्याला जर कमी हवी असेल तर आपण पॅच थोडासा वरती ठेवायचा आहे आणि मगच तो लावायचा आहे.
आता समजा बघा, मी पुन्हा दाखवते. हा पॅच जर तुम्हाला उंची कमी असेल तर थोडा वर सरकून लावा. मी ह्या उंचीनेच, ह्या पॅचच्या उंचीनेच ब्लाऊजला लावून घेणार आहे. हा बरोबर व्यवस्थित आपण ब्लाऊज पीसवर ठेवून घेतलेला आहे सुईच्या बाजूने आणि त्यावरच आपल्याला हे टीप मारून शिवून घ्यायचं आहे. ही टीप अगदी मारायला सोपी आहे. फक्त हा पॅच आपल्याला टीप मारून पॅक करून घ्यायचा आहे. अगोदर कडेने मारून घेतली, ह्याच पद्धतीने तुम्हाला पॅच हा बसवून घ्यायचा आहे. आपला पॅच हा ह्या कापडावर बसून झाला. हे जास्तीचं कापड होतं, आपण हे कापून टाकलंय. आता आपल्याला अस्तर त्यावर टाकायचं आहे. हे बघा, पॅच लावून झाल्यानंतर आपण अस्तर त्याच्यावर ठेवणार आहोत. बरोबर मध्याची खूण करून घ्यायची आहे आणि आपल्याला अस्तर त्यावर ठेवायचं आहे. आणि आपण बरोबर हे जे काही अस्तरच्या बाहेर बघा हे थोडंसं चमकतंय, हा आपला पॅच आहे. तर याच्या कडेकडेनेच आपल्याला व्यवस्थित टीप घेऊन हा पॅच शिवून घ्यायचा आहे. अगोदर आपण अस्तर त्याच्यावर ठेवलं, ह्या कडेकडेनेच आपल्याला टीप टाकायची आहे, म्हणजे आपल्याला हा अस्तर पलटवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला ही टीप कडेने व्यवस्थित टाकायची आहे. आता अगोदर आपण हे जे काही अस्तर आहे ते आपण याच्यावर ठेवून व्यवस्थित बरोबर मध्याला मध्य ठेवूनच हे काम करायचं आहे. त्यासाठी मी पिन लावून घेतल्यात. आता बरोबर 5 नंबरची टीप आपण मध्यभागी देणार आहोत. बरोबर ही टीप आपण टाकून घेणार आहोत. ही टीप टाकून घेतल्यानंतर हा पॅच आपला आणि अस्तर व्यवस्थित पॅक होईल आणि कुठे हलणार नाही, म्हणून आपण ही मध्ये टीप टाकून घेतली. आता आपल्याला याच्या कडेकडेने व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. हे काम अगदी व्यवस्थित करायचं आहे. हे जे काही पॅच आहे त्याच्याबरोबर किनारेनेच आपल्याला टीप टाकून घ्यायचे आहे. एकदम हळूहळू हे काम करायचं आहे आणि जसं पॅच आहे त्या पद्धतीनेच आपल्याला ही टीप टाकायची आहे. हा पॅच लावायला अगदी सोपा आहे. बघा, ही टीप टाकून झाली.
आता आपल्याला कमरेच्या बाजूने सुद्धा एक टिप टाकून घ्यायची आहे, जिथे आपण टक्स टाकतो. तर इथे सुद्धा आपण सरळ ही टिप टाकून घेतली. आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. आता इथे पाव इंच सोडून आपण इथे सुद्धा आपण कापून घेत आहोत आणि याला नॉचेस देतोय. हे नॉचेस व्यवस्थित द्यायचे आहेत, म्हणजे आपण ज्यावेळेस उलटवतो त्यावेळेस हा पॅच अगदी व्यवस्थित तयार होतो. अगोदर आपण आता ही टीप मारली होती बघा आपण 5 नंबरची, ती आपण उसवून घेतोय. ही उसवून झाली आहे. आता आपल्याला हात घालून आपल्याला बरोबर हा पॅच उलटवून घ्यायचा आहे. हे बघा, हा पॅच आता बसवून झालेला आहे. अगदी सुंदर असा पॅच बसवलेला आहे आणि इथे टक्स टाकायचे आहेत. इथे अगोदर आपण दाब टीप देऊन घेतोय. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे काही मी व्हिडिओ टाकेल ते सगळ्यात पहिले तुम्हाला मिळतील. तर प्लीज मला सपोर्ट करा, म्हणजे मला नवीन नवीन काही माझ्या आयडिया असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. तर बघा, आपण एक्स्ट्राचं हे टिप टाकून झाल्यानंतर काढून टाकलं आहे आणि हा पॅच लावून झालेला आहे. तुम्ही माझा व्हिडिओ हा अगदी व्यवस्थित शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असाच तुमचा मला सपोर्ट असू देत आणि ह्या माझ्या चॅनलला तुम्ही नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.